कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही. तर टकला सांगा ना आक्रमण करायला तिथं. आता करू शकत नाही काही तुम्ही, काहीच करू शकत नाही तुम्ही.
तो खातं द्यायला
तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
कशाला औरंगाबादमध्ये काय करायला लागले तुम्ही?
आपण
जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या जमेत द्या मला लायसन.
अरे लायसन कशा.
नमस्कार. मराठा नेते रमेश पाटील आणि शिवसेना शिंदे गटाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्यामधील हा संवाद चांगलाच व्हायरल होतोय. तर घडलं नेमकं असं, kashmir च्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 भारतीय पर्यटकांना गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. आता भारत पाकिस्तानला कशा प्रकारे उत्तर देतं याची चर्चा आहे. दरम्यान यावरून रमेश पाटील यांनी मंत्री प्रतापराव जाधव यांना कॉल करत जाब विचारला. यावेळी दोघांमध्ये चांगली शाब्दिक चकमक झाली. सध्या ही ऑडिओ क्लिप चांगलीच व्हायरल होतीये.
हॅलो, मंत्री महोदय बोलतो ना जाधव साहेब?
हॅलो, हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला. हॅलो, मी पाटील बोलतो, रमेश पाटील,
कोण बोलतो आपण ते सांगा ना. कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होत नाही. तर टकला सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आम्हाला देऊन टाका म्हणा 8 दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बरं, सांग सांग त्याला सांगतो की यायच्या हातात द्या म्हणून, पूर्व खातं द्यायला
त्यांना नेत्यांना पैसे सांभाळले तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही पैसे खा सगळे निघते फक्त मंत्रीवरचे.
असं का? बरं, आणखी?
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
हां
का बरं हमला करत नाही? करा ना मग. मंत्री तुम्ही सांगत ना, निरोप द्या माझा amit shah ला.
बरं बरं बरं, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
ठीक आहे, होईल होईल होईल, तुमच्या मनासारखं होईल.
गांडूचा देश नाही हा, शिवाजी महाराज रानजीचा देश आहे, गुरु गोविंद सिंगचा.
अरे बाबा योग्य वेळ. अरे ऐका ना जरा, हमला इतका सोपा विषय नाही. सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं लागते.
म्हणजे त्यांनी येऊन ठोकायचं, त्यांनी येऊन मारायचं, आमच्या आई बहिणीचे कुंकू पुसायचे.
आता अरे सगळं, अरे ऐका ना,
हा
तुम्हाला जितका राग आहे तितकाच आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबाचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक नाही, मी देशभक्त आहे.
तर जरा ऐका जरा.
मी देशभक्त आहे, मी देशभक्त आहे.
अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मला माझ्या कोणत्या गल्लीचं
आता त्या अरे त्या पाकिस्तानजवळ बी अण्वस्त्र आहे. मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील?
मग
तर सगळं करायचं तर जरा विचार करावा लागेल.
अरे मरून द्या एक जण आहे ना, रोज मेल्यापेक्षा एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मरून जाऊ, संपून जाऊ. त्यांचा विषय आपला पण काय घाबरायचं आपण.
तर तुम्ही कशाला औरंगाबादमध्ये काय करायला लागले? तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूकचं लायसन द्या ना मला, तुमच्या जमेत द्या मला लायसन.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी नाही का? लायसन काढून आले का?
मी अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी. मी तुम्ही सांगा ना, द्या मला परमिशन.
अरे मग अतिरेकी सगळं अतिरेकीच व्हावं लागेल मग.
अरे तर द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल, ठीक आहे.
हा तेच मग तुम्ही मला कसं म्हणू लागलं, तुम्ही बंदूक घेऊन जा द्या.